नमस्कार, मी प्राध्यापक सुनील एस बोरचाटे, श्रीमती साळुंकाबाई राऊत कला व वाणिज्य महाविद्यालय वनोजा येथे वाणिज्य विभागात कार्यरत आहे. Computer स्किल वन हा बीकॉम भाग एन ई पी अंतर्गत प्रथम वर्षाकरता संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती अंतर्गत विषयाचा हा समावेश केलेला आहे. Computer स्किल, संगणकाचं ज्ञान सर्व कला वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांना संगणकाचं ज्ञान असावं या अनुषंगानेच या विषयाचा यू जी प्रोग्राममध्ये समावेश करण्यात आलेला आहे. संगणक, संगणकाचे फायदे, संगणकाचा इतिहास या बाबीवर आज आपण प्रकाश टाकणार आहे. संगणक संगणक हे एक इलेक्ट्रोमेकॅनिकल उपकरण आहे जे वापरकर्त्याकडून इनपुट घेते आणि त्याच्यावर प्रक्रिया करून वापरकर्त्याला आउटपुट देतो. संगणक ही एक मशीन आहे. हे इलेक्ट्रॉनिकवर चालणारी एक उपकरण असून माणसाने ज्यावेळेस त्याला कुठली कमांड दिली, आज्ञा दिली, त्याच वेळेस ते कार्य करू शकते. आपण संगणकाचे जे हार्डवेअर्स आहेत, माऊस, कीबोर्ड याचा वापर करून त्या मशीनला माहिती पुरवतो आणि मग संगणक त्या माहितीवर प्रक्रिया करून ती माहिती आपल्याला मॉनिटर स्क्रीनच्या माध्यमातून किंवा प्रिंटरच्या माध्यमातून बाहेर पडताना दिसत असते. यालाच इनपुट आणि आउटपुट असं म्हटलं जाते. थोडक्यात खाली इनपुट आपण हा जो एक भाग आहे हा इथे पाहणार आहोत. इनपुट म्हणजे कमांड किंवा इन्स्ट्रक्शन्स ज्या वापरकर्ता संगणकाला उपाय माहिती करून घेण्यास देत असतो. आपण कीबोर्डच्या सहाय्याने जे टेक्स्ट टाईप करतोय किंवा माऊसच्या सहाय्याने जे क्लिक करतोय त्याच घटकांना इनपुट प्रक्रिया असं म्हटलं जाते. तर आउटपुट प्रक्रिया म्हणजे विशेष इनपुट वापरून संगणकाने दिलेला परिणाम, जे आताच मी तुम्हाला सांगितलं होतं. आपण विविध ॲप्लिकेशन्सच्या सहाय्याने कुठलेही डॉक्युमेंट्स तयार करत असू किंवा एखादी गणितीय प्रक्रिया करत असू तर ती प्रक्रिया आपल्याला कुठेही नेता यावी किंवा ती ट्रान्सफर करता यावी या अनुषंगाने किंवा छापील स्वरूपात आपल्याला डॉक्युमेंट्स बनवलेले लागत असेल तर ते आपण ज्यावेळेस त्यातनं किंवा त्या स्क्रीनवर पाहत असतो त्यालाच आउटपुट असं म्हटलं जात असते.
संगणकाचे मूलभूत फायदे. संगणकाचा एक महत्त्वाचा फायदा आहे की संगणक जे कार्य करते त्याची गती खूप असते. तो फार मोठ्या प्रमाणातील कामही काही सेकंदामध्ये करू शकतो. ज्या कामासाठी मानवाला एक पूर्ण दिवस लागू शकतो तेच काम संगणक अतिशय थोड्या वेळामध्ये करू शकते. आज आपण तंत्रज्ञानाचा एक जो नवीन आविष्कार अनुभवतोय, ए आय अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स, हा एक तंत्रज्ञानातला दैवी चमत्कार किंवा एक क्रांतीच म्हणावे. जे काम आतापर्यंत आपण संगणकाला सांगून माणूस करत होता किंवा माणसाने जे काही काम संगणकाला सांगितलं ते संगणक काम करून देत होता. आपण अर्थातच आता जे आउटपुट पाहत होतोय किंवा इनपुट म्हणत होतोय, आता ह्या सगळ्या बाबी फक्त तुम्ही ए आय तंत्रज्ञानाला फक्त सांगून द्या एखादी फाईल तयार करायला किंवा डाटा अनालिसिस करायला, रिसर्च करण्यासाठी, ते स्वतः संगणक आता तुमच्या माहितीवर प्रक्रिया करून लगेच तुम्हाला अपेक्षित असलेली फाईल्स तुम्हाला तयार करून देण्याचं काम करते. जिथे मानवाला त्या माहितीवर प्रक्रिया करण्यासाठी स्वतः त्या ॲप्लिकेशनचा वापर करायला होता, आता त्या सगळ्या ॲप्लिकेशनचा स्वतःहूनच संगणक सुद्धा मानवी मेंदूप्रमाणे काम करून, वापर करून, माहितीवर प्रक्रिया करून तुम्हाला अपेक्षित असलेला परिणाम आणून देण्याचं काम करत आहे. संगणकाचा दुसरा भाग आहे अचूकता. संगणक हा शंभर टक्के अचूक असतो. तुम्ही माणूस तरी बोलताना दोन प्लस दोन पाच म्हणू शकतो, पण संगणक दोन प्लस दोन हे चारच म्हणू शकते. किंवा एखादा इफेक्ट्स आपण त्याला सांगितलंय की या शब्दाची आपल्याला जाडी वाढवायची, ती बारा पाहिजे किंवा चौदा पाहिजे, आणि तुम्ही त्याला तसं इन्स्ट्रक्शन्स क्लिक केले तर तुम्हाला अचूक तेवढीच जाडी त्या शब्दाची संगणक करून देतो. त्यानंतर पुढचा संगणकाचा फायदा आहे दीर्घोद्योग क्षमता. जर तुम्ही सातत्याने तीन तास काम केल्यास तुम्हाला लक्ष केंद्रित नसल्यासारखे किंवा थकल्यासारखे किंवा एकसुरी झाल्यासारखे वाटते, मात्र संगणक हा सर्वापासून मुक्त असतो. ती एक मशीन आहे, तिला इलेक्ट्रिक सप्लाय चालू असला तर ती सतत काम करू शकते. त्या मशीनला माणसासारखा थकवा येत नाही. धन्यवाद. आपल्याला ही माहिती निश्चितच अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने मी तुम्हाला दिलेली आहे. आशा करतो परीक्षेच्या अनुषंगाने तुम्हाला ती उपयोगी पडेल. धन्यवाद.